शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस आहे तुम्ही म्हणत होते की 25% तर अग्रिम मिळतच आहे, पण त्याबरोबर जे काही उर्वरित 45% ते पीक शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की जे काही तुमचा पीक विमा आहे तो 25% भेटला आहे का नाही हे हो किंवा नाही लिहिमध्ये कमेंट करा. त्यानंतर आता 45% शेतकऱ्यांना पीक विमा वितरण करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. म्हणजेच की जे काही जार काढण्यात आला होता ते जार काढण्यात आलेला आहे व माणिकराव कोकाटे साहेबने आजच 12 वाजता जे काही पीक विमा मंजूर करण्यात आला, म्हणजे की वितरण करण्याची जार होता तो काढण्यात आलेला आहे. आता हे शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. हे पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे की 25% काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता 45% कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते पाहणार आहोत. पण त्याआधी तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की नेहमीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला देत राहतो. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले ते 25% हे गृहीत धरून त्यांना अग्रिम 25% मंजूर करण्यात आला होता. पण शेतकरी मित्रांनो, त्यावर पण शेतकऱ्यांची नुकसान भरपाई पुरेशी होत नव्हती. त्यामुळे शासनाने पुन्हा एकदा 45% पीक विमा शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे 45%चे पैसे जमा होणार आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र राहणार? तर शेतकरी मित्रांनो, अग्रिमसाठी जे काही मंजूर होते ते शेतकरी पण पात्र राहणार आहेत व जे नव्हते ते पण राहणार आहेत. कारण की शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना हा 25% आपलं 45% पीक विमा वितरण करण्यात येईल असे माणिकराव कोकाटे साहेबने सांगण्यात आलेले आहे. व त्याचबरोबर या समध्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फक्त आपली बँक कार्ड, आधार कार्ड, आपली आधार कार्डची KYC व त्यानंतर बँक कार्डला आधार म्हणजे बँक खात्याला आधार कार्ड लिंक हे दोन कागदपत्र जर असतात तर त्यांना हे पैसे आवश्यकच मिळणार आहेत. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला पण या 45% पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे चिंतित न होता हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना किंवा ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले ते आणि 25% मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. नेमका जार करण्यात आला आहे व येत्या 1 ते 2 तास दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, येणारा नवीन काय अपडेट असेल तर पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नेहमीच अपडेट टाकीत राहतो, त्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. भेटूया नेक्स्ट होमडी, तोपर्यंत धन्यवाद.